नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिन या विषयावर अतिशय सुंदर असा दहा ओळींचा निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सव्वीस जानेवारी हा दिवस भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे.
या दिवशी राजधानी दिल्ली येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. हा दिवस आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानांची आठवण करून देतो.
या दिवशी देशाच्या प्रगतीसाठी आणि एकतेसाठी कार्य करण्याची शपथ घेतली जाते. या दिवशी आपला भारत देश लोकशाही व प्रजासत्ताक बनला. हा दिवस भारताची लोकशाही व सार्वभौमत्व साजरा करतो. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमान आणि आनंदाचा दिवस आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.